धुळे जिल्हा बार असोसिएशनच्या मतदानाला उत्साहात सुरुवात, उद्या मतमोजणी. धुळे जिल्हा वकील संघाची सन दोन हजार चोवीस सव्वीस या द्विवार्षिक निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. निवडणुकीत आपलं पॅनल विरोधात सहकार पॅनल रिंगणात असून त्यासाठी आज सात वाजेपासून मतदानास सुरुवात करण्यात आली. तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदानाची वेळ असून उद्या सकाळी दहा वाजता मतमोजणी होऊन निकाल लागणार आहे. तर गेल्या काही दिवसापासून जिल्हा वकील संघाची निवडणूक प्रक्रिया सुरू असून या निवडणुकीसाठी आपलं पॅनलतर्फे अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट राहुल पाटील, उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट विशाल मधुकर साळवे, उपाध्यक्षपदासाठी राखीव उमेदवार ॲडव्होकेट भावना पिसोडकर, सचिव पदासाठी advocate Baliram Dasharath Wagh, advocate Sachin Bhausaheb Jadhav, advocate Ujjwala R Petekar रिंगणात असून तर सहकार पॅनलमध्ये अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट राहुल शरद भामरे, उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट मधुकर एन भिसे, उपाध्यक्ष महिला राखीव पदासाठी ॲडव्होकेट सुनीता शिंदे, सचिव पदासाठी advocate Manoj Patil, advocate Umeshkant Patil, advocate Sudha Jain यांच्यासह सदस्य उमेदवार या ठिकाणी रिंगणात असून या निवडणुकीसाठी एक हजार तीनशे अडुसष्ट वकील मतदानाचा हक्क बजावत असून आज मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद वकील वर्गाकडून मिळाला. तर या ठिकाणी उद्या सकाळी आठ वाजेपासून या जिल्हा सत्र न्यायालय येथील बार असोसिएशनच्या सभागृहात मतमोजणी होणार असून या दोन वर्षासाठी जिल्हा वकील संघाच्या या निवडणुकीत कोणत्या पॅनलची वर्णी लागते याकडे सर्वांचे लक्ष लागून असून याबाबत अधिक माहिती निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट आनंद जगदेव यांनी दिली.
धुळे जिल्हा वकील संघाची दोन हजार चोवीस ते सव्वीस ही या कालावधीसाठी ही निवडणूक होत आहे. आतापर्यंत सकाळपासून आतापर्यंत सुमारे पाचशे मतदारांनी मतदान केलेलं आहे आणि आताही आपण बघत आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये वकील लोकांचा प्रतिसाद या मतदानासाठी मिळत आहे. उद्या सकाळी आठ वाजेपासून मतमोजणी सुरू होईल. ती मतमोजणी संपेपर्यंत उद्या त्यानंतर निकाल जाहीर करण्यात. टोटल मतदार आहेत एक हजार तीनशे अडुसष्ट टोटल वकील मतदार आहेत पात्र.